राज्याचे माजी उपमुख्यमंत्री तथा विद्यमान विरोधी पक्षनेते अजितदादा पवार तसेच पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष युवा नेते आतिष बारणे यांच्या वाढदिवसानिमित्त काल दिनांक 3 ऑगस्ट 2022 रोजी त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या आवारात अभिष्ट चिंतन सोहळा आणि विविध कार्यक्रम उत्साहात पार पडले. यावेळी पिंपरी चिंचवड शहराच्या कानाकोपऱ्यातून आतिष बारणे यांचे कार्यकर्ते व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कीर्तनाचे तसेच चांडाळ चौकडीच्या करामती हे नाटक तसेच विविध क्षेत्रातील लोकांचे सत्कार समारंभ पार पडले. कार्यक्रमाची सुरुवात आतिष बारणे यांनी तसेच त्यांचे वडील हरिभक्तपरायण आनंदा बारणे व ज्येष्ठ नागरिकांसोबत दीपप्रज्वलन करत कार्यक्रमाचा प्रारंभ केला. नागरिकांसाठी कीर्तनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. तसेच आतिष बारणे यांनी कीर्तनकारांचा ढोल मृदुंग देऊन सत्कार केला व त्यांचा आशीर्वाद घेतला. यावेळी प्रसिद्ध यूट्यूबवरील चांडाळ चौकडीच्या करामती या नाटकाच्या कलाकारांनी उपस्थित लावून नागरिकांची मनं जिंकली.
होय, माणसाने याला काय शिकवण दिली, माणसाने याला काय धडे दिले, या काल्पनिक उदाहरणातून बघूया. अरे बाबा, मी याला काय आता काम सांगते, माणसाने आणि कोणते आदर्श घेतले? अरे बाबांनो, दुसऱ्याचं घर जाळताना आम्हाला बरं वाटतं, पण तीच वेळ तोच प्रसंग आमच्या घरावर आल्यानंतर आमचं काळीज मात्र तिळतिळ तुटतं. पण यापुढे तरी समाजातील भगिनी हुंड्यापायी बळी जाणार नाही याची शून्य समाज बांधवांना त्यांनी दक्षता घ्या, नंतर हीच वेळ तुमच्या आमच्या घरावर आल्याशिवाय राहणार नाही. बांधवांनो, जागे व्हा, जागृत व्हा.
येतो देवा.
कार्यक्रम सुरू असतानाच भोसरी विधानसभाचे प्रथम आमदार विलास लांडे आणि राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अजितभाऊ गव्हाणे यांचे आतिष बारणे यांच्या जनसंपर्क कार्यालयावरात आगमन झाले. त्याचबरोबर मोठ्या संख्येने कार्यकर्ते सुद्धा उपस्थित होते. आतिष बारणे यांचा पक्षातील ज्येष्ठ नेत्यांकडून सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी शहराध्यक्ष अजित गव्हाणे काय म्हणाले ते पाहूयात.
आज आपण सर्वजण या विभागातले धडाडीचे असे तरुण कार्यकर्ते आतिशभाऊ आनंदराव बारणे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण जमलेलो आहोत. आतिशच्या रूपाने या भागाला एक तरुण सामाजिक कार्यकर्ता गेल्या अनेक वर्षापासून लाभला. त्याच्या आईवडिलांनी त्याच्यावरती खूप चांगले संस्कार केले आणि आज या परिसरामध्ये आतिशच्या रूपाने अनेक समाजोपयोगी कार्यक्रम होत आहेत. आज आत्ता आपण डॉक्युमेंटरी पाहिली. आमदार विलासराव लांडे पाटलांच्या आशीर्वादातनं, स्वर्गीय दत्ताकाका सानेंच्या मार्गदर्शनाखाली आतिष बारणे त्यांचा समाजकारण सुरू केलं. गेले काही दिवसापासून या ठिकाणी वाढदिवसानिमित्त अनेक उपक्रम आतिष बारणेंच्या माध्यमातून झालेले आहेत. काल आपण पाहिलं असेल की जे कष्टकरी लोक आहेत, बांधकाम मजूर आहेत, यांना जे किटचं वाटप करण्यात आलं आणि अशा आपल्या वाढदिवसाची अशा लोकांची आठवण ठेवणं हे खरं अर्थ आतिश बारणेंचं कर्तृत्व आहे. रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं, नेत्र तपासणी करण्यात आली, त्याचबरोबर वेगवेगळ्या तपासण्या या भागातल्या नागरिकांच्या करण्यात आल्या, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा या ठिकाणी छत्रांचं वाटप करण्यात आलं. आणि या परिसरामध्ये अनेक जे छोटे छोटे व्यावसायिक आहेत त्या व्यावसायिकांना सुद्धा त्या ठिकाणी एक मोठ्या छत्र्या देण्याचं काम त्यांनी केलं. म्हणजे समाजातला जो शेवटचा घटक आहे, समाजातला जो उपेक्षित घटक आहे, या घटकाला मदत करण्याची भूमिका सातत्यानं आतिश बारणेंच्या रूपाने आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. आणि गेले अनेक वर्ष हे सातत्याने, म्हणजे आजच्या वाढदिवसालाच आतिश बारणेंनी हे केलं असं नाही, सातत्याने आतिश बारणेंच्या रूपाने हे काम चालू आहे. मागची 2 वर्ष जर आपण पाहिली तर आपण कोविडच्या संकटाला सामोरं गेलो. आपण कधी स्वप्नातही विचार केला नव्हता अशा प्रकारचं संकट आपल्यावर आणि संपूर्ण जगावर आलं. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला अनेक आपली जवळची लोक आपल्याला सोडून गेली आणि या परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं प्रत्येकाला माणसाची गरज कळाली. इतर आजारामध्ये आपण पाहत होतो की आपण एखादा पेशंट आजारी पडला तर त्याला आपण धीर द्यायचो, त्याच्या मदतीला जायचो, परंतु या कोविडच्या काळामध्ये अशा प्रकारची सुविधा नव्हती. परंतु त्याही परिस्थितीमध्ये आतिश बारणेच्या रूपाने या परिसरातल्या नागरिकांना मदत करण्याची भूमिका आतिश बारणे आणि त्याच्या सर्व सरकारने घेतली. परिसरामध्ये जे लोक आहेत ज्यांना खऱ्या अर्थानं गरज आहे अशा लोकांना मदत करण्याचं काम या 2 वर्षाच्या कालखंडामध्ये आतिश बारणेंनी सातत्याने केलेलं आहे. आणि आतिश बारणेंकडं एक नक्की आहे, काल मला एका पत्रकाराने प्रश्न विचारला की आतिश बारणेंचा सगळ्यात चांगला गुण काय, तर त्यांच्याकडं दानशूरपणा आहे. अनेक लोकांकडं पैसे असतात, संपत्ती असते, पण तो त्याच्या अनेक अगदी कमी लोक असतात त्यांना त्यांच्याकडे दानशूरपणा असतो आणि तो दानशूरपणा आतिश बारणेंच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे त्याला त्याच्या आयुष्यात कधीच काही कमी पडणार याची मला खात्री आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने आतिश बारणेंना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो.
त्याचबरोबर विलास लांडे यांनी आतिश बारणे यांचे कौतुक करत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, आज आपण या ठिकाणी आतिश आनंदराव बारणे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित राहिलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय अजित गव्हाणे, त्याचप्रमाणे खासदार अमोल कोल्हे यांचे PA सन्माननीय तेजस जोडगे, नितीनदादा सस्ते, यश काका साने, निवृत्ती शिंदे, नंदुतात्या शिंदे, दत्तात्रय जगताप, नगरसेवक संजय वाबळे, सर्व सन्माननीय मान्यवर, आतिश बारणेंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अध्यक्षांनी या ठिकाणी त्यांच्या बाबतीमध्ये आपलं मनोगत व्यक्त करत असताना त्यांना काही लोकांनी प्रश्न विचारले, पत्रकारांनी प्रश्न विचारले आणि वाढदिवस साजरा का करतो तर आपण आयुष्यामध्ये काही सामाजिक बांधिलकी म्हणून काम करत असताना या ठिकाणी माझ्या डाव्या बाजूला उभे असणारे हरिभक्त परायण आनंदराव बारणे पाटील या ठिकाणी आहेत. महिन्याची वारी करणारे, रोज ज्ञानेश्वरी गाथा वाचणारे आणि या ठिकाणी त्यांच्या मातोश्री संगीताताई या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या अर्धांगिनी श्वेताताई आतिश बारणे या सुद्धा उपस्थित आहेत. आणि मग आतिश बारणे सारखा या ठिकाणी काम करत असताना मी पाहिले त्याची एक चांगल्या प्रकारे व्हिडिओ क्लिप या ठिकाणी मी पाहिली की ॲम्ब्युलन्स आणल्या, सगळं आणलं, त्या ठिकाणी लोकांच्या पण जाऊन त्या ठिकाणी ज्या करोनाच्या महामारीमध्ये सुद्धा लोकांना अन्नधान्याचं किट वाटप करण्याचं काम असेल किंवा काल सुद्धा कामगारांच्या याच्यामध्ये शासनाकडे मोठमोठ्या पेटी त्या ठिकाणी त्याच्यामध्ये सर्व किट आहेत ते सुद्धा देण्याचं काम आतिश बारणेच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि समाज सुधारक काम त्या ठिकाणी करत असताना आपण सर्वजण त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आलेला आहात. म्हणून आतिश सरकार या ठिकाणी काम करणार तरुण सरकारच्या वाढदिवसाच्या निमित्त आपण सर्वजण आलेला आहात. मी आपल्या सर्वांच्या वतीनं जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज त्यांनी प्रार्थना करतो, माऊलींच्या त्यांनी प्रार्थना करतो, आतिश बारणेचं आयुष्य सुख समृद्धी आरोग्य जावं, त्यांच्या हातून समाज सेवा घडण्याची या ठिकाणी त्यांना ताकद मिळो, एवढी त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने मला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
त्याचबरोबर माजी नगरसेवक संजय वाबळे, अमोल कोल्हे यांचे स्वीय सहाय्यक तेजस झोडगे, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे यश दत्त काका साने हे देखील उपस्थित होते. त्याचबरोबर आतिश बारणे यांची इच्छा होती की त्यांचा वाढदिवस अंध कुटुंबासोबत साजरा करण्यात यावा, म्हणून सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत अंध कुटुंबासोबत केक कापत आपला वाढदिवस त्यांनी साजरा केला. तसेच घरातील व्यक्तींसोबत आणि कार्यकर्त्यांसोबत त्यांनी केक कापत आपला वाढदिवस उत्साहात साजरा केला. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि कॅमेरामन भानुदास हिवराळे यांनी.
आज या ठिकाणी आदरणीय आमचे बंधू श्री आतिश आनंदराव बारणे, आतिश दादा यांच्या या वाढदिवसाचं औचित्य साधून सामाजिक धार्मिक कार्यक्रम कालपासून आपण सगळेजण पाहत आहोत. आपल्या भारतीय सनातन संस्कृतीमध्ये असं म्हटलं जातं की जो व्यक्ती, जो मनुष्य वृद्धांची सेवा करतो, गोरगरिबांची सेवा करतो, समाजसेवा हे ज्यांचं व्रत आहे, अशा व्यक्तींना ईश्वराचे आशीर्वाद, गुरुचे आशीर्वाद, आईवडिलांचे आशीर्वाद आणि वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद निश्चित त्यांच्या पाठीवर एक त्यांची थाप असते. असं म्हटलं जातं की अभिवादनशीलस्य नित्यवृद्धोपसेविनाः चत्वारि तस्य वर्धन्ते आयुः विद्याः यशः बलः. आपल्या ऋषीमुनींनी सांगितलं की वडीलधाऱ्या माणसांची सेवा केली, अनाथ माणसांची सेवा केली, गोरगरीब माणसांची सेवा केली, तर असा जो मनुष्य आहे तो मनुष्य समाजामध्ये आणि राष्ट्रांची सेवा केल्यामुळे त्यांना चार गोष्टी प्राप्त होतात. त्यांना आयुष्य मिळतं, विद्या मिळती आणि हातात घेतलं जे काही कार्य आहे त्या कार्याची परिपूर्ती होती, म्हणजे बल मिळतं आणि त्यांची कीर्ती होते. म्हणून आतिश दादांच्या बद्दल एकच बोलतो की कुलम पवित्रम जननी कृतार्था वसुंधरा पुण्यवती च तेन अपार संवित सुखसागरेस्मिन लीनम परे ब्रह्मणी यस्य सेतः. वारकरी संप्रदायाचा सेवा आणि वारसा लाभलेलं हे बारणे कुटुंब, त्यामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराजांचा आशीर्वाद, माऊलींचा आशीर्वाद, पांडुरंगाचा आशीर्वाद आणि समाजांची सेवा करण्याची त्यांची जी काही व्रत आहे, भगवान परमात्म्यांनी, माऊलींनी अशीच त्यांच्याकडून सेवा करून घ्यावी आणि आपल्या सर्वांचे आशीर्वाद आतिश दादा यांच्या पाठीशी आहेत आणि या ठिकाणी माऊलींचा आशीर्वाद आहे. जास्ती न बोलता सर्वत्र सुखिनः संतो सर्वे संतो निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तो मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. दादांच्या हातातून चांगले सेवा, समाजसेवा करतायत, घडावी आणि माऊलींनी त्यांना बळ द्यावं अशा प्रकाराची मंगलमय प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज आतिशदादांच्या वाढदिवसानिमित्त आपण जी आम्हाला इथे येण्याची संधी दिली त्याबद्दल खरं पाहता आतिशदादांना मनपूर्वक धन्यवाद. आणि त्यांची डॉक्युमेंटरी ऐकल्यानंतर माझ्यासारख्याने काय बोलावं, तेव्हा इथून पुढचं आपलं आयुष्य असंच कार्यरत असण्याचंच जावं एवढंच मी म्हणेन. कारण जी माणसं खऱ्या अर्थानं काम करतात त्यांना वेगळ्या शुभेच्छांची गरज नसते. आमचे आस्था फाउंडेशनचे आदरणीय परागजी कुंकुलोळ सर यांनी खरं तर आज आतिशदादांच्या या वाढदिवसानिमित्त आम्हाला इथे येण्याची संधी दिली. त्यांच्या वतीनं देखील आपणाला खूप खूप मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आपण जे काम करत आहात त्यात आमच्यासारख्या मंडळींची आठवण ठेवता यासारखं मला वाटतं दुसरं ते आणखी काही नसावं. तेव्हा अधिक काही वेळ न घेता पुन्हा एक वार आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा.